तर मित्रांनो, खरीप हंगाम दोन हजार तेवीस यामध्ये वि शेतकऱ्यांना विविध नैसर्गिक संकटांना तोंड द्यावे लागले. त्याच माध्यमातून झालेल्या उत्पन्नाला योग्य भाव मिळाले नाही. याच माध्यमातून कापूस व सोयाबीन यासारखे तुरीचे पण हाल होतील का असे प्रश्न शेतकऱ्यांच्या मनामध्ये आणि त्याचबरोबर विविध शेतकऱ्यांच्या माध्यमातून हा ही प्रश्नाची विचारणा केली जाते. यात मागील दोन महिन्याचा विचार केला तर तुरीला बारा हजार रुपये मिळणारा भाव आता कुठे साडेआठ ते साडेनऊ हजार रुपयापर्यंत विक्री केली जात आहे. त्याच्या गुणवत्तेप्रमाणे किंवा क्वालिटीप्रमाणे या तुरीचे भाव ठरवले जात आहेत. तर आता शेतकऱ्याच्या मनामध्ये हाच संभ्रम आणि त्याचबरोबर हाच मोठा प्रश्न निर्माण झालेला आहे की आता सोयाबीन व कापूस यासारखे शेतकऱ्यांचे म्हणजे शेत सोयाबीन व कापूस यासारखेच तुरीचे भावसुद्धा कमी होणार का असा प्रश्न निर्माण झालेला आहे. तर मित्रांनो मित्रांनो याबद्दलच आज आपण सविस्तर माहिती पाहण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर मित्रांनो नमस्कार, मी गोविंद झरे, तुम्ही पाहत आहात Maza aavaj हा चॅनल. यासाठी तीन प्रकारच्या टप्प्यांचा आधार घेतलेला आहे आणि हे भाव जवळपास मार्च ते एप्रिलनंतर जवळपास चांगलेच भाव वाढणार आहेत. बारा ते चौदा हजारापर्यंत तूर जाणार आहे. यासाठी तीन टप्प्यांचे कारणे महत्त्वाचे आहेत. पहिलं कारण म्हणजे या सध्या देशामध्ये तुरीचे उत्पादन पाहता तसे उत्पादन घटलेलेच आहे आणि गेल्या वर्षीच्या साधारणतः गेल्या वर्षी जवळपास तेहतीस लाख टन इतके तुरीचे उत्पन्न झालेले होते. याच माध्यमातून सरकारचे असा अंदाज आहे की याच गेल्या वर्षीच्या उत्पन्ना एवढेच उत्पन्न यावर्षी पण होईल असा सरकारचा अंदाज आहे. मात्र शेतकरी व व्यापारी यांच्या माध्यमातून जर याच या गोष्टींचा विचार केला तर साहजिकच यावर्षीचे उत्पादन कमी होणार आहे. गेल्या वर्षीच्या उत्पन्नाच्या जवळपास पन्नास ते साठ टक्केच उत्पन्न होईल आणि त्याच माध्यमातून उत्पादन घट हे एक पहिला मुद्दा झाला. त्याच दुसरा महत्त्वाचा टप्पा म्हणजेच शेतकऱ्यांना संभ्रमात टाकणारा, वाचा फोडणारा म्हणजेच शेतकऱ्यांचे भाव गडगडणार की कमी होणार आणि शेतकऱ्यांना संभ्रमाची भीती निर्माण करणारा प्रश्न म्हणजेच दुसरा प्रश्न म्हणजेच दुसरा टप्पा. याच माध्यमातून शे सरकारच्या केंद्र व राज्य सरकारच्या माध्यमातून केली जाणारी आयात. तर मित्रांनो, यासाठी या भाववाढीसाठी आता आयातीवर मोठा परिणाम होणार आहे. त्याच माध्यमातून जवळपास दहा लाख टन तसे उत्पादन पाहता इतर देशामध्ये भारतासारखे उत्पन्न तुरीचे होणार नाही किंवा जास्त होत नाही आणि या तूर या पिकांचे उत्पादन केले जात नाही. याच माध्यमातून सरकारला दहा लाख टन ते बारा लाख टन यापेक्षा जास्त तुरीचे आयात करता येणार नाही किंवा तसे पीक मिळणार नाही.
असा अंदाज वर्तवला जात आहे. त्याच माध्यमातून महत्त्वाचा मुद्दा म्हणजेच आता आयात निर्यात करण्यासाठी रेड सीमध्ये एक युद्धजन्य परिस्थिती निर्माण झालेली आहे. याच माध्यमातून आयात निर्यातीवर निर्बंध घालण्यात आलेले आहेत. त्याचबरोबर कोरो कोरोनाने काढलेला तोंड याच माध्यमातून आयात निर्यात बंद होऊ शकते. त्याचबरोबर आणि तिसरा मुद्दा म्हणजेच मागील वर्षांचा स्टॉक, यावरतीही उत्पादन व खर्च त्याचबरोबर भावांचा तितकाच महत्त्वाचा असतो. जवळपास साधारणली हा स्टॉक संपत आलेला आहे. यामुळेच या तुरीचे भाव गडगडले आहेत आणि बारा हजार रुपयावरती ही तूर पोहोचलेली आहे. तर मित्रांनो, यासाठी पोषक वातावरण आहे. मार्चनंतर साधारणली या तुरीला चौदा ते पंधरा हजार रुपयांचा भाव मिळू शकतो. तर मित्रांनो, याच माध्यमातून विविध साऱ्या शेतकऱ्यांना एक प्रकारचे मॅसेज येत आहेत. त्याच माध्यमातून नाफेडच्या माध्यमातून केली जाणारी खरेदी ही हमीभाव न देता यासारखी यासाठीच हमीभाव न देता व्यापाराच्या ज्या जे भाव चालू आहेत त्याच पा पद्धतीने हे खरेदी करणार आहेत. कारण या नाफेडच्या भावापेक्षा व्यापाऱ्यांचे भाव किंवा मार्केटमध्ये चालू असलेले भाव जास्त आहेत. यामुळे यावर्षी नाफेडने एक महत्त्वपूर्ण निर्णय घेतलेला आहे. यासाठी तुरीचे भाव व उत्पादन कमी असल्यामुळे त्याचबरोबर तुरीचा भाव कॉन्स्टंट ठेवण्यासाठी सरकार व राज्य सरकारला हा स्टॉक करणे महत्त्वाचे आहे. यासाठी जे व्यापाऱ्यांनी किंवा मार्केटमध्ये जे भाव चालू आहेत त्या भावाने नाफेड हे खरेदी करणार आहे, तुरीची खरेदी करणार आहे. तर मित्रांनो, ही एक महत्त्वपूर्ण निर्णय आहे. त्याचबरोबर शेतकऱ्यांना योग्य तो भाव मिळेल अशी आशा आहे. तर मित्रांनो, यासाठीच मार्चनंतर ही परिस्थिती निर्माण होऊ शकते. बारा ते चौदा हजार रुपयापर्यंत तूर विकली जाऊ शकते. तर यामध्ये त्याचे उत्पन्न परिपूर्ण घरी येते आणि ते बाजारात नेतात तेव्हा कुठल्याही परिस्थितीमध्ये त्यांचे भाव नरमले जाऊ शकतात. तर यासाठी या अगोदर जवळपास दोन महिन्याच्या अगोदर पाहिले तर जवळपास बारा हजार रुपयाला विकली जाणारी तूर आता साडेआठ ते साडेनऊ हजार रुपयापर्यंत विकली जात आहे. त्या व्यापाऱ्याला सुद्धा माहीत होऊन गेलेले आहे की साधारणली शेतकऱ्यांचे जेव्हा तुरीचे उत्पादन हो होते तेव्हा त्यांच्यामध्ये जवळपास डिसेंबर ते फेब्रुवारीपर्यंत उत्पादन झाल्यानंतर जवळपास शेतकरी बाजारात आणत असतो. त्यामुळे या पिकांचे कुठल्याही पिकांचे भाव कमी केले जातात. साधारणली जवळपास पासून दीड हजार रुपयांची घट तुरीमध्ये झालेली आहे आणि शेतकऱ्याचे उत्पन्न जवळपास बाजारामध्ये येत असताना या नरमाईची आपल्याला झळा सोसावं लागत आहे. तर मित्रांनो, मार्चनंतर या तुरीला योग्य प्रकारचा भाव मिळेल तोवर कुठल्याही परिस्थितीमध्ये ही तूर विकली जाऊ शकणार नाही, अशी काळजी घ्यावी. ही माहिती तुम्हाला अवश्य उपयोगी पडेल ही आशा करतो. पुन्हा भेटूयात अशाच नवीन माहितीसह. तोपर्यंत धन्यवाद.